नमस्कार मित्रमैत्रिणींनो, AK Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासमोर जिजामाता यांच्याविषयीचे सुंदर भाषण सादर करत आहे. निबंध म्हणूनही तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव पूर्वा आहे. राजमाता जिजाऊ यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजी भोसले असे आहे. जिजाबाई यांना आपण सर्वजण राजमाता, जिजाऊ, जिजामाता, मासाहेब या नावाने ओळखतो. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. जिजामाता यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जिजामाता यांना लहानपणापासूनच युद्धकलेत आवड होती. दांडपट्टा, घोडेस्वारी, तलवारबाजी या सर्वांमध्ये त्या तरबेज होत्या. शहाजीराजे भोसले यांच्याशी इसवी सन 1605मध्ये जिजाऊंचा विवाह दौलताबाद येथे झाला. पुढे शिवबांच्या जन्मानंतर त्यांची संपूर्ण जबाबदारी ही जिजामातांवर आली. जिजामाताने केलेल्या संस्कारामुळे शिवाजी महाराज घडले. शिवाजी महाराजांना युद्धकलाही त्यांनी शिकविल्या. ते मोहिमेवर असताना राज्याचा कारभार या जिजामाता चालवत असे. जिजामातेचे स्वराज्य स्थापनेचे स्वप्न शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. यासाठी मावळ्यांचीही तेवढीच साथ शिवाजी महाराजांना मिळाली. 17 जून 1674 साली रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी जिजामातेची प्राणज्योत मालवली. मैत्रिणींनो, विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.